जवान जय किसान. मंडळी मंडळी आमचे गावातील मित्र आहेत, त्यांनी ही बाग लावलेली आहे तैवान पिंक पेरूची. हे सीताफळ आहे गोल्डन आणि हे तैवान पिंक आहे. फळधारणा बघू शकता किती छान झालेली आहे. आणि त्यांनी यामध्ये आंतरपीक देखील घेतलेलं आहे, डांगर आहे, त्यानंतर आपलं हे वाटाणा आहे. चार बाय दहा फुटावरती ही लागवड आहे. आणि यापूर्वी एक कटिंग त्यांनी याची घेतलेली आहे. त्यानंतरची ही फळधारणा आहे, बघू शकता. एक एकरचा हा प्लॉट आहे. सध्या याचे मार्केट डाऊन आहे, परंतु चढ उतार हा मार्केटमध्ये चालूच असतो. काही वेळेला मार्केट अप असतं तर काही वेळेला डाऊन असतं, परंतु एकंदरीत ठीक आहे, फायदेशीर आहे. तुम्हाला कशी वाटली बाग कमेंटमध्ये अवश्य कळवा.